Shree Swami Samarth. मित्रांनो, आज 7 फेब्रुवारी 2025 वार शुक्रवार. आजचे धनुराशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल? धनुराशीसाठी आजचा हा दिवस. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनुराशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे धनुराशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुम्हाला अचानक असे लोक भेटतील जे तुमच्या प्रगतीत तुमची मदत करतील. कामात तुम्हाला नवीन शक्यता सापडतील. विद्यार्थ्यांना मुलाखतीत किंवा करिअरशी संबंधित कामात यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी यावेळी प्रयत्नांची आवश्यकता आहे. आराम आणि आळसाची इच्छा तुमच्यावर मात करू देऊ नका. कामाच्या ठिकाणी तुम्हाला आरामात जमेल तितकीच जबाबदारी घ्या. ट्रिप रद्द करण्याचा निर्णय योग्य असेल. व्यवसायात काही आव्हाने असतील, लवकरच तुम्ही या समस्या शहाणपणाने सोडवाल. आयात निर्यात संबंधित व्यवसायांमध्ये फायदेशीर करार होतील. नोकरी करणाऱ्या लोकांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांशी चांगले वागावे, मैत्री ठेवावी. वैवाहिक नातेसंबंधात छोट्या छोट्या नकारात्मक गोष्टी घरातील परिस्थिती बिघडवू शकतात. अनावश्यक प्रेमसंबंधांपासून दूर राहा. जास्त ताणतणावापासून स्वतःचे रक्षण करा. याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, एखाद्या योजनेचा मुख्य शिल्पकार होईल. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. तुमच्या प्रतीक्षेला योग्य न्याय मिळेल. तुम्ही यशाची नवीन उंची गाठाल. तुमचा आत्मविश्वास वाढत राहील. शिक्षणाशी संबंधित कामे पूर्ण करण्यात तुमचा वेळ जाईल. तुम्ही तुमच्या क्षमता वाढवाल. अनावश्यक त्रासापासून तुमची सुटका होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला चांगले निकाल मिळतील. आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. आत्मविश्वासाने पुढे जा. व्यवसायात तुम्हाला उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला वित्त, बँकिंग आणि व्यवस्थापन क्षेत्रात यश मिळेल. ज्येष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. व्यवसाय वाढवण्याची योजना आखता येईल. स्टार्टअप सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. जोडीदारासोबत सुसंवाद राहील. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्हाला नात्यात स्थिरता आणि सुरक्षितता अनुभवायला मिळेल. तुमच्या भावना उघडपणे व्यक्त केल्याने तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होऊ शकतात. तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल, परंतु कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाबावर लक्ष ठेवा. मानसिक थकवा टाळण्यासाठी ताण कमी करणाऱ्यांना असे उपक्रम सहभागी व्हा ज्याच्यामध्ये तुमचा व्यायामसुद्धा होईल आणि जास्त समस्या वाढल्या तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर मित्रांनो, हे होते धनुराशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.